विटू बिटू पोपट डाल खातो कच्ची, तुला म्हणतो.
ऊन आहे ऊन.
मालवण में मालवण में हम खा रहे हैं मच्छी. आमची आई बघा, अशी वाटते काश्मीरवरून आले डायरेक्ट. अरे बाप रे, प्रॉन्स करी देखो कितना ज्यादा है.
अरे दादा.
आता वाटतंय काहीतरी नॉनव्हेज मागवल्यासारखं <clears throat> है ना. अभी मेन्यू लग रहा है. हे काय पेरलंय मम्मी हे?
कुळीथ
कुळीत कुळीत पिठलं खातो
कुळीत.
कुळीत पेरलाय.
ना आपण कुळदाचं.
पिठलं पिठलं ते आहे का ते?
हा, पिठलं. हा.
आपण आजीच्या घरी भाजी खाल्ली ना.
येस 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 बस. चला, आपल्या बघा मस्त ग्रीनरी सर्व. हे रस्ते बघा कसे गावातून चाललेत. रस्ते एन्जॉय करा, आजूबाजूची वस्ती बघा, माणसं बघा, कन्स्ट्रक्शन बघा,
माणसं बघा. काय काका,
सर्वांची घरं बघा कशी कशी आहेत. तर आपली जर्नी आपल्याला अजून आवडेल. अजून आपलं फिफ्टी एट मिनिट, एक तास दाखवते आणि थर्टी एट kilometre आहे
Take the next left onto
आता
तारकर्ली बीच.
Achara Devgad Road, M D R thirty.
पण तुम्ही उतरलात ना आणि कोणाच्या घरात गेला जेवायला तरी भाकऱ्या.
काय काका, जेवूक देतो काय?
हा.
आम्ही सांगू, अहो आम्ही तुमचे पाहुणं, तुम्ही ओळखलं नाही का?
Continue for twenty-nine kilometers.
मुंबईत ना आलो.
असं ठोकायचं काहीतरी. दहा पंधरा वर्षांनी भेटलोय आपण.
दहा पंधरा वर्षांनी.
हो ना, आम्ही इथेच राहत होतो पहिले.
चला मग पहिलं राहत होतो, पण काय झाला, आमचं घर पाण्यात वाहून गेलं ना, म्हणून आम्ही मुंबईला शिफ्ट झालो. आता तुमची आठवण झाली म्हणून आम्ही कोकणात आलो हो तुम्हाला भेटायला.
हा काय?
आता खूप भूक खूप भूक लागली, आता जेवायला वाढा जरा पटापट असं म्हणून बसायचं जेवायला, आहे की नाही?
हा.
मग काय असतील नसतील ते शेगडीवर चुलीवर आपला भाजतील आणि देतील आमका.
त्या मॅडमला काय समजलंच नसेल काय बोलता तुम्ही ते.
समजलं समजा.
समजलं? <laughs>
समजला?
समजलं समजलं.
मग चलेगा आपको वैसा? <laughs>
आता समजलंय तरी काय करताल ते बाई? हा, त्या का नाही मालवणी. आई गं बाई.
इथे ना दा- दोन तीन महिने राहिलो ना, चांगलेच मालवणी आपण बोलायला शिकू मग इकडे मालवणला.
मग
रस्ते बघा सर्व गावातल्या गावातून रस्ते सर्व चालले बघा. घ्या ग्रीनरी बघा, तुम्हाला ग्रीनरी बघायची ना?
वा बघा.
ग्रीनरी बघून बघून डोळे असे टवटवीत झाले आमचे आता.
मग
जामच टवटवीत झाले एवढे की बाहेर येतील डोक्यात.
रामेश्वर
चला, आता आपण आचऱ्याला पोचलेलो आहे.
अशी माणसं, बाजार बिजार बाजार आहे होता.
मार्केट एरियासारखं वाटतंय बघा सर्व. आजी बघा, आजी. बाजार आहे सर्व ना.
आजी बघा, टोमॅटो बघा.
चार रस्ते ते आचऱ्याचे चार रस्ते.
हा कोण वडेवाला आहे का? म्हणजे काला कट्टा.
<laughs>
ए काला कट्टा बीच में आया है.
चला शेअरिंगला घ्यायचं काय? दहा दहा रुपये सीट, दहा दहा रुपये सीट.
हा घे.
आमचेच पाठी पॅक झालेत पहिलेच. मस्त आमचा प्रवास सुरू आहे एकदम.
हो.
आता किती किलोमीटर राहिले Kajal? Only twenty six kilometre, चाळीस मिनटं राहिलेले आहेत.
Twenty six, सव्वीस.
देऊळ.
हा रस्ता बघ एकदम सुंदर वाटतं, एकदम छान वाटते, मस्त. तुम्हाला बाहेरून दाखवतो.
मम्मा, इकडे
village आहे फक्त त्यांचा बोर्ड सरकारी village.
आता इथे अकरा दहा मिनटं दाखवतात आपल्याला, दस मिनिट आहे सिर्फ. दहा मिनिटात आपण
In three hundred meters, turn right to stay on Tarkarli Road.
Okay. म्हणजे आता जो पुढचा टर्न येतो आहे पुढे आम्हाला राईट टर्न मारायला सांगतात ते तारकर्ली रोड. आणि काजलला सर्व कसं वाटतंय काजल?
गोवा.
गोव्यासारखं वाटतंय?
हम्म. आपण गेलो होतो ना कॅलंगुट बीचला वगैरे, तसं वाटतंय.
Take the next right to stay on Tarkarli Road.
Okay, right सांगतोय ना, राईटचा सिग्नल देऊया. हे सर्व गाड्या तिकडूनच येतात वाटतं ना सर्व. तारकर्ली देवबाग.
मग ते लिहिलंय बस scuba diving
Continue on Tarkarli Road for four kilometers.
चला, आणि लास्टचा एक तास मी एकदम आरामात आणला, म्हणजे बाजूचे पाठचे सर्व आरामात जरा एक झोप काढली. आईला सोडून सर्व झोपले होते.
हा, मी आपली बघतोय टका टका.
सर्व बाजूला होमस्टेज, लेफ्टला जेवण, राईटला जेवण,
नम्रता निवास, हे बघा नम्रता.
<clears throat> लेफ्टला जेवण, राईटला जेवण, सर्व सर्व आजूबाजूला
सगळीकडे
हे बघा इथे भूतनाथ पण आहे, भूतनाथ नाश्ता.
सर्व हेच आहे. भुतून
भूतनाथ रापण, बाबा काय नावं
रापण.
हॉटेल रापण.
ठेवली आहे, रापण, भूतनाथ,
रप्पा रप्पा रप्पा.
कार्तिक, लौकिक.
बापरे,
<laughs> बापरे, दोन्ही साईडला हेच आहे सगळं.
सर्व किचन सेंटर, सर्व खाण्यापिण्या,
दोन्ही बाजूला होमस्टे काढून ठेवले, जेवणाचे काढून ठेवले.
गोव्याला पण नाही ओंकार एवढं.
हा सर्व आम्हाला ना आजूबाजूला सर्व हेच दिसतंय.
सगळी मुंबई वाटतं इथे इथं.
सगळ्यांनी बिझनेस काढून ठेवलाय.
हे पाय मी म्हणते गरुड झोप.
गरुड झेप.
गरुड झोप.
आता इथे आम्ही काय ऑब्झर्व करतोय तारकर्ली बीचच्या जवळपास दोन तीन किलोमीटरमध्ये की सर्व खाण्याचे लेफ्ट राईटला सर्व खाण्याचेच रेस्टॉरंट्स, होमस्टेज, घरगुती खाना असं सर्व लिहिलेलं आहे.
हा. शिवलता राहण्याची सोय,
Rooms rooms
दोन्ही साईडला तेच आहे.
Swarajya homestay,
available, homestays,
beach लांब आहे.
homestay आहे सगळीकडे.
rooms available, नाश्ता, चहा.
दानिश.
हा रूम आहे बघ.
पण स्वतःची गाडी हवी असं इकडे तिकडे जायला बाबा इकडे.
हो, इथे कधी आलं की काय रूमची कमी नाही पडणार.
हो खरंच, नाही तर काय खरं नाही.
चिक्कार आहेत.
हा इकडे भरपूर रूम्स आहेत.
किनारा बिनारा सगळंच आहे.
चिक्कार म्हणजे चिक्कार आहे.
हे काय इकडे लिहिलं तारकर्ली बीच. इकडे पार्किंगचं हे तिकीट घ्यायला लागेल वाटतं.
In two hundred meters, turn left.
किती
पन्नास.
पार्किंग कुठे आहे?
खाली जावं लागेल.
आता जेवण जाऊन परत आलो तरी असेल ना?
जेवून जाऊन परत आला तरी काय. आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत, किती वाजेपर्यंत पण येऊ शकता.
चालेल चालेल. चला, तारकर्ली बीचला पार्किंग. तारकर्ली बीच आम्हाला समोर काही असा दिसतोय बघा. चला, सुरुवातीला दाखवतो बघा. टॉयलेट करायचे पाच रुपये आणि युरिनल फाईव्ह, टॉयलेट दहा, क्लोथ चेंज दहा, कोल्ड वॉटर वीस, हॉट वॉटर तीस. गाडी बघा आम्ही इथे पार्क केली सर्व. आमची मंडळी पॅक झाली पूर्ण बसून बसून. सर्व बसेस, एस टी बिस टी सर्व आलेले आहेत. तर कसं वाटलं दीडशे किलोमीटर करून तारकर्लीला पहिला स्टेशन तुमचं तारकर्ली, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त.
मस्त एकदम
मस्त. केस उडाली वाटतं तुमची सर्वांची.
छान वाटला. मी तर झोपतच होते.
झोपून आली तू?
मी तर झोपूनच
चला,
गाड़ी में बैठे तो नींद ही आ जाती है यार.
आले.
नींद आ गई ना?
हाँ, गाड़ी में ऐसा नींद नहीं आती.
चलो. इकडे सर्व कपडे बिपडे सर्व ठेवलेले आहेत. गोव्याला कसे शॉपिंगला असतं सर्व कपडे बिपडे तसंच. अरे पिल्लू आलं, पिल्लू आलं. बीच इकडे समोर आहे. चलो.
चलो चले.
काय आलं?
आता फिरायचं आणि जेवायचं.
मम्मीने प्रॉपर तसेच कपडे घातले एकदम.
हा, सेम.
एकदम क्यूट आहे ना?
चल, मेरे को जोगेश्वरी लेके
अरे अरे,
बाई, तारकर्ली बघा पण.
अरे.
तारकर्ली का पडली.
चला, वाव. बोलतात ना की एवढा प्रवास क- केल्यानंतर जर व्ह्यू असा असेल तर वाटतं प्रवास केलेला चांगलं.
हा,
आता किती वाजले माहिती आहे काय? दुपारचे हे एक वाजले ते एक. आणि इकडे सावलीमध्ये ठीक वाटतंय. नाही, ट्वेल्व फॉर्टी सेवन म्हणजे आता एक वाजायला येतील. पहिलाच आम्ही या बीचवर आलो, पण समोरून व्ह्यू एकदम सुंदर, एकदम मस्त.
लाटा मस्त आहे.
तुम्हाला आम्ही दाखवणार आहे, पण आमची मंडळी येऊ दे जरा.
शर्ट आपण कपडे आणायला पाहिजे होते ना.
कपडे मग काय, कपडे घालून तर आले.
नाही, ते पाण्यातले कपडे मिळालच नाही.
शाशाला ना शेवट शाशाला आंघोळ करायची होती, तिला मिळालंच नाही शेवटपर्यंत.
हो.
जावा तुम्ही तिघ चौ चौघी लेडीज.
याच्यामध्ये याच्यामध्ये मजा होती
नहीं, मी नहीं जाता.
नको, पण समोर बघ, समोर बघा किती मस्त आहे.
हो. और अपन क्या, अपने को इतना डेयरिंग भी नहीं है कि हम लोग पानी में उतरे और नहा.
आज हिरवा पोपट आणि काय सर्व वेगवेगळे कपडे घालून आलेत.
हाँ.
मस्त आहे, पण ते ब- बघून छान वाटतं ना जरा. एक आमचा अनुभव बघा इकडे यायचा. हा, लय मुलं आहे छोटी छोटी ना इकडे.
व्हाईट सँड आहे, व्हाईट. व्हाईट वाळू आहे, व्हाईट.
लिंबू पाणी आणि काय काय आहे. बीच बघ मस्त.
म्हणजे खाली
इकडून आरामात आहे बघ, इकडून चाललं ते आवाज ना तर घसराल इकडनं सर्व.
मला खट्टा
यहाँ क्या?
इकडे काय माहिती घसरायला व्हायचं ते सरळ. आपण जरा इकडे बसायची सोय बघूया. आता तुम्ही विचार कराल आम्ही एक वाजता आलोय म्हणजे उन्हातच आलो इकडे.
ऊन आहे ऊन.
समोर उभे बघा, आता दुपारचं एवढं आहे तर सर संध्याकाळची केवढी लाटा असतील.
काय मज्जा आहे.
हो, खूप लाट आहेत ना.
हा, या मॅडमला पण बघू द्या, आरामात चालला.
ये लोग डरते भी नहीं, बघ ना किती भरपूर
शीट शीट यार, मी हे आणायला पाहिजे होते कपडे.
चला बसलात.
जाते रे.
मी पण केलं असतं ते, पण मी केलंय ते मला.
जसं काय तुला मी सोडला जसं पाण्यात. आता तुम्हाला दाखवतो, आपण इथे बसलोय ना.
काय तू मिसळ घेतली?
काय मी तुला मॅगी आणि मला बुर्जी पाव.
हम्म.
ओके.
बघूया तारकर्ली बीच. करा बनव. इथे बुर्जी, इथे मॅगी. आता इथे सांगा बुर्जी पाव कोण खाणार? बुर्जी पाव, ओ बुर्जी पाव, बुर्जी पाव खाणार का मॅगी खाणार? <laughs> टेस्ट बघ, टेस्ट करून बघायची. बीचच्या समोरची बुर्जी पाव नशीबवाल्यांनाच मिळणार. मग त्या मॅडमला पुढे घे. आ जाओ, आगे आ जाओ.
दुसऱ्या टेबलवर बसा ना सावलीला.
नाही मग तुम्ही तुम्ही ना तुम्ही नाही खाणार आहे
हे काय आहे?
हे कसं आम्ही खाणार,
बुर्जी पाव?
मग बुर्जी पाव आम्ही कशी खाणार?
मग आम्ही कुठे खाणार?
<laughs>
नाही, मग त्यांना इथे
आम्ही डायरेक्ट आता जेवणार.
हम लोग पीछे खाएगा फिर.
तिखट तिखट घेतलाय ते.
हाँ जा बैठो इधर. आम्हाला तर आवडतं बाबा सर्वीकडे खायला, आम्ही खातो, आम्ही खाओ.
तुम्ही चूजी है चूजी.
तुम लोग बैठो रहो दोनों जन.
ओमकार, मेरे को स्पीड बोट में जाना है.
खाओ मॅडम, खाओ आप. हाँ जा जा, जाऊन ये जा. टेस्ट करा काजल, टेस्ट कर. आज आज आमची आई बघा अशी वाटते काश्मीरवरून आले डायरेक्ट
काश्मीरवरून आले.
डायरेक्ट.
कैरी आली कैरी.
कैरी कैरी पड्डा, कैरीचा कैरी पड्डा बाहेर पडला आता मधीच दोघांच्या.
कैरी आम्ही पिणार आहे, आम्ही पिणार आहे कैरी. बाहेर आहे तिकडे बोर्डावर वाचलाय.
काजली काय बॅगी मॅडमला दिली बुर्जी पाव. बुर्जी पाव खावा.
तू नाही खाताय?
आता जेवायचं आपल्याला बाहेर. मी टेस्ट करतो सर्वीकडे थोडं थोडं.
हा कर.
मला जायचं समुद्रात त्या, पण ते लय गरम आहे इकडे.
आधी बुर्जी पाव खा जा.
व्हेज डिपार्टमेंट बिचारे बाजूला बसलेत. व्हेज डिपार्टमेंटला आता कोणतं रेस्टॉरंट बघायला लागेल.
किलो मॅगी तो खा सकते थे.
नहीं खाते लेकिन.
इकडे जवळपास जेवण कुठे चांगलं आहे?
तो कौवा ना.
जेवण चांगलं कुठे आहे जवळपास? किती किलोमीटर आहे?
इथे आहे.
मॅपवर टाकलं तर येईल.
बीच एकदम साफसुथरं आहे आणि पाणी बघा समोर तुम्ही, <clears throat> लाटा बघा कशी आहेत. मम्मी आणि हे सर्व लोक बघा पाठी बसले तिथे शेडमध्ये. वा वा वा, बीच एकदम सुंदर, एकदम मस्त. येस, एकदम व्यवस्थित दिसतंय. हिरवी लाट दिसते मला फक्त इकडे. <laughs> तारकर्ली बीच. चलो अभी नेक्स्ट पॉइंट पे, खाना खाने के पॉइंट पे अभी. चला बघ, आपण आता आम्ही तारकर्ली बीच पासून बाहेर आलो आणि आम्ही आता जेवण रेस्टॉरंट शोधतोय. आता बघूया जवळपास कुठचं रेस्टॉरंट आहे आणि आम्ही काय जेवतो ते सुद्धा दाखवू. पण आता अं, हे काय बोललं ते स्कुबा डायव्हिंग करू देत नव्हते, बंद आहे बोलले ना आम्हाला.
हो.
तसं आम्ही करायला आलो नव्हतो, पण सांगतोय ते वा लाटा वाईट येत होती ना, ते बोलले नको.
Your destination is on the left.
Okay, our destination is on the left.
Left गेले.
गाडी जाते का आतमध्ये?
बंद आहे का की चालू आहे?
ताम्हणकर है क्या?
ते विचारतो तुला खाना खाने के लिए.
खाना है क्या? खाना है.
आहे आहे रेस्टॉरंट आहे.
हम्म.
अशी ताम्हणकर कुठे चांगले होते.
इथेच लावायचंय. हे ते मस्त आहे ना, ते हात धुवायचं ते बघ घर
अशीच गाडी लावतो.
ताम्हणकर म्हणजे ब्राह्मण आहे ना?
सारखं.
अच्छा आहे हमारे.
मग किती छान आहे घर बघ.
तुझ्याकडे चांगलं आहे ताम्हण.
चला, मालवणला येऊन व्हेजवाल्याने काय ऑर्डर केली?
ब्लैक ही है. हाँ, ये अच्छा है.
आम्ही अं, केली आहे
पापड fry
Fried rice,
ये ये वाला अच्छा है.
fried rice, रोस्टेड पापड आणि आम्ही केले पनीर चिली
roasted papad.
स्टार्टरमध्ये.
स्टार्टरमध्ये.
आणि मॅडमला आम्ही मागवले पापलेट, पॉम्परेट फ्राय, प्रॉन्स करी आणि राईस. आणि आमच्या दोघांसाठी काय मागवलं काजल?
चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी मालवणी पद्धतीची.
बिर्याणी.
मालवणी आम्ही सर्व व्हरायटी मागवली, बा बिर्याणी, व्हेज, नॉन व्हेज. व्हेजवाल्यांना तिथे बसवलं आहे. रेस्टॉरंट पण बघा, आम्ही मस्त एका रेस्टॉरंटमध्ये बसलो. इंटिरियर पण चांगलं आहे एकदम. खायचं तर चांगल्या ठिकाणी, बरोबर आहे ना?
बरोबर.
Coca Cola.
एकदम मस्त. आपको इधर अच्छा लग रहा है? अभी खाना खाने के बाद अच्छा लगेगा ना?
अभी भूखे हैं, अभी अच्छा नहीं लगेगा.
हे हे बघून कसे वाटतात माहिती का काजल? असं पकड, असं लांबून जर तुम्ही यांना बघितलात ना तर असं वाटतं ते रणबीर कपूर आणि करिश्मा कपूरचे फॅमिली मेंबर आहेत सर्व.
हा.
सेलिब्रिटी वाटतं, सेलिब्रिटी आहेत ते.
सेलिब्रिटी है, आपको सेलिब्रिटी बना दिया है.
ये देखो, ये अच्छा है.
ते आपल्यातच बिझी आहेत.
आप लोग नहीं नहीं, वो लोग जो खींचा वो देख रहे.
त्या मॅडम आपल्यातच एन्जॉय करतात.
हाँ, किती मस्त आलं वो.
<laughs>
दाखवा.
इतना अच्छा है देखो.
नहीं, इसके साथ फोटो ही नहीं अभी. इसके साथ एक इधर फोटो निकालते हैं.
हाँ हाँ
इसके साथ एक भी फोटो नहीं मेरा.
तेच होते.
तो आप ऐसे बाहर खड़े तीन दो
चला, होम ॲम्बियन्स चांगला वाटतंय काजल?
हम्म.
सफर.
चांगल्या ठिकाणी आलो ना? लकीली चांगल्या ठिकाणी आलो.
आता हे खाऊन आम्ही इथंच पडू बिलकुल.
इथेच चटई टाकून झोपूया आपण ना आता.
<laughs> आता जाऊ नका.
चटई टाकायची गरज नाही, टेबलावरच झोपू शकतो.
<laughs>
लांबचे लांब.
चिवला बीच लिहिलं असं, चिवला और तारकर्ली दोनों जगह.
हा, चिवला बीच. हे काय आहे? पनीर चिल्ली. चला, पनीर चिल्ली आलेलं आहे आपलं.
शाबाश. मम्मी, लक्षात आलं की नाही बॅट?
पनीर चिल्ली बॅट आहे आपल्याकडे.
आहे ना आपल्याकडे?
आहे.
हा, मग चला बॉल बॅट येतं, मग बॉल
चला, मध्ये मधोमध ठेवा आणि बॉल टाकून सर्व बॅट बॉल खेळायला सुरुवात करा. अरे हलवा ते तिकडे. चला, फोटो बिटो काढूया का?
काढा काढा.
चला,
अभी खाना खाने के बाद थोड़ा होगा क्योंकि
इथे
चिली डालो ना दादा,
मैं
आमची पनीर चिल्ली.
चिली कैबेज सब ना बाद में निकाल देना.
तो डालो क्या, बिंदास डालो, क्या डालने का.
ये देखिए, ये ये सही का चिली है, ये चिली सही का है, देखा.
हाँ हाँ बस चलो
चला,
अच्छा,
शाबाश,
<laughs>
डालो डालो बिंदास.
सर्व करो सबको, बाकी का अपने को रखो.
बाकी का कुछ नहीं, अभी ये सब.
नहीं, हम तुमको नहीं देने वाले क्योंकि हम तुम्हारा नहीं शेयर कर सकते, तो हम काय को देने का.
<laughs> हाँ वही जान दो, उनको खाने दो.
हाँ
ये देखो, ये भी थोड़ा.
मग ते घेऊन टाका, ग्रेव्ही घेऊन टाका पूर्ण ती.
हाँ सगळं ग्रेव्ही के घेऊनच टाका ना.
हां,
भाई घेऊन टाका तर ते पूर्णच वतलाय.
हाँ तर इतना तो खा सकते ना.
चला, पनीर चिल्ली पापड आलेला आहे पहिला. हे आमची बिर्याणी कुठे आहे?
तुम्हारा बिरयानी हार्ड है.
बनते दम खाते बिर्याणी.
लांब पकड कॅमेरा. आपला काय डिश आली वाटतं आपली. आपली आली का कोणाची आली बघ. येस, हमारा डिश आया नया, पापलेट फ्राय.
प्लेट.
पापलेट फ्राय हे बघ कसं दिसतंय पापलेट फ्राय.
मस्त ना?
हे लो पापलेट फ्राय, पापलेट फ्राय एन्जॉय.
फ्राय छान केलंय.
भी नहीं हो रहा क्या.
आता हे घेतलंय, पकड असं पकड. हे मम्मीच्या इकडे आम्ही पनीर चिल्ली आहे ना, ते खाऊन बघूया जरा टेस्टिंगसाठी.
हे काय
हेलो,
आता थोडंसं मी खातो.
શું થાય શું તને લાગતું જ નથી યાર.
गरम आहे.
हम्म थोडंसं खाऊन बघ,
अच्छा.
હા બાંધે લાગતો બી નથી ને દેખાતો બી નથી ને પેલો અવાજ બી નહીં આવતો.
चांगलं आहे ना? का मस्त आहे. तुम्ही खावा, कारण आमचं कसं आमचं कसं नॉनव्हेज आहे ना, तुम्ही खा, पोट तरी बरं.
અમે લોકો તારકર્લી બીચ જઈએ, હવે જમવા આવ્યા છે.
जमवायचे.
એ ગયો.
One two three.
ये क्या है, Biryani तो दूसरे का लिखा है.
नाही नाही, आपलाच आहे बिर्याणी ती. लाव लाव बिर्याणी लाव.
ये काफी आना
बिरयानी है.
चिकन बिर्याणी.
हे साईडला ठेव, मोबाईल इकडे ठेव. हे ग्लासेस नको आम्हाला.
प्लेट्स घेते, हे ठेवून दे प्लेट.
हे आमचं पाणी.
चांगले
मोठे प्लेट्स आहेत ना, हे प्लेट त्यांना देऊन टाका.
ये भी क्या
ते यूज नाही केले का? चांगले आहेत.
ये क्या था
चला, अजून एक प्लेट द्या ना बिर्याणीसाठी. तीन बास झाले, बास.
ये नहीं,
चला, आपली बिर्याणी मस्तपैकी आलेली आहे. तर आपण कशी सर, हा बिर्याणीचा फोटो काढला पाहिजे पहिला.
बिरयानी का फोटो देखा. हाँ इधर
प्रॉन्स करी.
तुमको दिया वो प्रॉन्स.
हे प्रॉन्स करी आहे.
हा.
वो उधर प्रॉन्स करी चावल
ये लो आपका चावल लो.
वो भी हम लोग डिवाइड करेंगे ना.
हाँ, और ये प्रॉन्स करी गरम असेल ना?
त्यांना पहले चावल खाने का पहले प्रॉन्स बिरयानी.
अरे बाप रे, प्रॉन्स करी देखो कितना ज़्यादा है.
अरे ज़्यादा
आता वाटतंय काहीतरी नॉनव्हेज मागवल्यासारखं <clears throat> है ना? अभी मेन्यू लग रहा है.
हाँ, अभी ऐसा अब ऐसा सब सब चारों का फोटो.
आता मेन्यू बघा कसं मस्त वाटतंय ना.
ताट घ्या.
व्हेजवाल्यांना बाहेर हाकलूया का? व्हेजवाल्यांना बाहेर काढू का आम्ही?
और वेज वेज वाला तुम्ही सामने मत सामने.
सर्व करा ना बिर्याणी. ओमकार, सर्व करू दे.
हा थांबा या.
भैया, ये सर्व करो बिरयानी सब.
चला काजल, तू ये बाहेर. चला, मालवणला येऊन पण आम्ही बिर्याणी मागवलेली आहे. कांदे बघा केवढं मोठं आहे, केवढा मोठा कांदा आहे. ये लो आपको बडा कांदा, ये लो आपको छोटा कांदा.
हम्म.
कांदा, लिंबू.
हम मुझे कांदा नहीं पसंद, आप दो खाओ कांदा, दो कांदा
नहीं नहीं, दोन्ही चाहिए.
मला एक दे कांदा.
खाओ, एक कांदा. ये लींबू क्या, लींबू लींबू ले लो. चला चिकन बिर्याणी आपण खाऊन बघूया.
लिंबू मच्छी के साथ.
हम्म, छान आहे, छान आहे. खाओ. राईस पण एकदम बिर्याणी सारखे राईस आहे.
चमच्याने नाही खात तुम्ही?
मी बिर्याणी हाताने खातो.
तो चमच्याने खातो.
अरे क्या इधर यार, सब फिर
हम्म, छान आहे. काय तुला आवडली?
फिर
हम्म.
आणि ग्रेव्ही पण दिली आहे.
हम्म ग्रेव्ही पण आहे.
चमचा नाही घे ओलगा ना. चमचा नाही घे ओमकार ना.
हे तुला देऊ?
मी चमचा नाही घेत.
त्यांना दे.
अरे इसमें से स्पून में से ले लो.
हम्म.
तुम्ही ते.
चला शेवटी मालवणला आलो. हा दिसते की ना? हा घास घेताना दिसली बाबा.
हा.
आता ग्रेव्ही टाकल्यावर छान वाटते बघा, ग्रेव्ही पण दिली आहे.
आला आपला राईस.
आला आपला ना
आला राईस, आला राईस आला.
टाळ्या वाजवायला.
भूक लागली की लांबचा पण दिसायला लागला. हे काय मागवलं तुम्ही?
Fried rice.
Veg fried rice with Schezwan chutney. वा, दो मी डिवाइड करतो ना. त्याला पहिले ताटात दिले बाजूला करून. चला मॅडमला आवडलं की नाही? मॅडम तर गुंग झाले खाण्यामध्ये.
कोणाला? मला? हाँ, नहीं, वो
<laughs>
मॅडम शांतपणे आता खाणार, डिस्टर्ब नाही करायचं.
हड्डी से आई थी.
येस, चला तुम्ही आता व्हेज फ्राईड राईस खायला घ्या आणि आम्ही आमची बिर्याणी खातो विथ ग्रेव्ही. हे बघा ग्रेव्ही इकडे मस्त टाकायची मस्त.
ते काय आहे ते?
शेजवान चटणी आज खाओ और फिर बाद में जाओ.
हा, तो असतो.
वो शेजवान चटणी भी उनको हाफ हाफ देतो ना उसमें.
हाँ, दे वो वो ताट दे मुझे.
थांबा ते चटणी टाकू टाकू द्या म्हणजे तुमचं कंप्लीट होईल ते.
थोड़ा ही दो वो मेरे को.
हाँ हाफ हाफ कर दो, इसमें आप उसमें खाने का खाएंगे फिर.
चला काजल, करी राईस खायची आपल्याला आता इकडे.
देखो थोड़ा सा ग्रेवी दो,
हाँ ले लो ना, लो प्लेट ही ले लो. हम्म, खाओ, पेट भर के खाओ. अभी गाड़ी में बैठोगे डायरेक्ट शाम को गाड़ी रुकेगी. अभी अभी गाड़ी रुकने नहीं वाली किधर. हा थांबणार नाही मी, पे- पोटभर खावा. बास होईल ना एवढं? चिलीचा तो मसाला मिक्स करा मी त्याच्यामध्ये.
काजल काजू चम्मच
चला आम्ही बघा आता काय खातोय, राईस, व्हाईट राईस आणि प्रॉन्स करी. बस बस.
इसको ज़्यादा मेरे जैसा चाहिए ना.
हाँ एंजॉय प्रॉन्स करी राइस.
बरोबर आहे बस.
बस मुझे बस मेरे को कम चाहिए.
उनको कम लगता है.
श्योर हाँ है होएगा.
अभी है क्या आपको प्रॉन्स है क्या? देखो उसमें किधर है, दिखाओ किधर है और किधर है?
ये क्या है ना सब, एक है ये एक दो तीन बराबर आ गया देखो.
अरे बरोबर आहे. अरे
नाही
इसलिए मेरे को हमेशा सर्व करने का सबको.
शाबाश. चला तुम्ही काय एक खाता, आम्ही तीन तीन खाल्ला इकडे.
खावा.
भगवान आपका भला करे.
भला करे.
जो आप हमको खिला रहे.
मालवण में मालवण में हम खा रहे हैं मच्छी. और हाँ
सच्ची मच्छी, सच्ची मच्छी मच्छी.
अभी रोज आप.
हाँ
अच्छा अभी ये कैसा डिवाइड करने का?
वो आपको है स्पेशल.
अरे तेच बघते.
चला मालवणमध्ये येऊन आता मालवणची फिश करी खातोय. वेगळी पद्धत आहे जरा, चांगलं आहे पण आवडलं मला.
उसके लिए तो वो मेरे को अभी मिली ना बहन के जैसे, हम लोग सेम है इसके लिए,
हा
काजलची बहीण, मोठी बहीण.
इसलिए हम लोग मिले अभी आज.
चला मस्त आहे, मला आवडलं. नाही अं, कोलंबी पण, ये कोलंबी नहीं था, ये ये था
ये कुछ दूसरा आ गया क्या?
कोकम आहे.
कोकम, कोकम टाईप आहे काहीतरी.
ओ तो तुमको एक क्वेश्चन कम आ गया क्या?
नहीं चलेगा चलेगा, पण एकदम मस्त आहे एकदम,
वो ही आया वो कौन भी सर इसे एक कम हो गया.
पण टेस्ट अच्छा आहे ना.
हम्म
ग्रेव्ही आम्ही बिर्याणी पण खाल्ली, मम्मी तर चिल्ली पनीर पण खाल्लं.
ये इसका जैसा है वो क्या बोलते हैं, गोवन करी जैसा है
हम्म. आणि राईस थोडा यांचं जाड आहे पण चांगलं आहे.
क्या वो इसलिए ना.
चला आता इकडे आम्ही मालवणमध्ये तर पॉपलेट फ्राय खातोय बघा. काटे असते त्याच्यात, काटे आहेत, काटे आहेत.
ये रेस्टोरेंट का नाम क्या बोले? हाँ ये
हम्म, चांगलं आहे,
तामणकर ना,
रेस्टोरेंट का नाम क्या है?
चांगलं आहे, चांगलं आहे.
तामणकर ना.
हां
तमन्ना.
चांगलं आहे.
विटू बिटू पोपट डाल खातो कच्ची, तुला म्हणतो सच्ची.
सच्ची.
मग आम्हाला बोलायला बरं की तारकर्लीमध्ये आमचे तीन बायका हरवले झाडांमध्ये.
<laughs> झाडांमध्ये गायब झाले.
चला जेव जेवण आता भरपूर एनर्जी आली वाटतं.
दाखव.
तुम्ही काय फक्त मालवणला जेवायला आलेलात की काय, फिरायचं नाही?
फिरायला आलो आहे.
चला
नहीं ये घर अच्छा था ना, घर का फोटो लिया. अभी इसका मैं निकाल दिया.
ओमकार ये ना मम्मी.
ओमकार
बघा यांचं काय चालू आहे. यांचं अजून किती पॉईंट्स बघायचे तुम्हाला, बघायचे की नाही?
नहीं तुम्ही तो तुम.